एक गाडी बाहेर गेले तीन गाड्या पसत तीन गाड्यामध्ये काटा काट्टा किर लढत जिगरबाज बैलाने त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरचा खेळ पाहायला मिळतोय लढत चलोय बैला बरोबर ड्रायव्हरचा एक खासपणाला इकडं सुंदर गाडी पळते सुंदर आणि राजाची गाडी अच्छुत डायव्हर रेट रे का या गाड्या सोडून येणार बायर्या या बायऱ्या गरे क्रमांक दोनचा निकाल गरे क्रमांक दोन चा निकाल त्याच क्रमांक तीन वरून गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम बाबू शेठ माने घरणी या गाडीचा एक नंबर आला विजय बैल गाडी मालकाचा त्यावर बसलेले अच्युत हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम खरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला धावला बाळासाहेब माने बाबू शेटवाने आणि एमजे ज्वेलर्स मैसूरकरांचा राजा आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली अच्छू ड्रायव्हर रेट्रे कराने